परतीच्या पावसानं हाहाकार माजवला असतानाच 28 सप्टेंबर 2025 रोजी पैठण तालुक्यातील जायकवाडी धरणातून गोदावरी नदीच्या पात्रात सोडण्यात आलेल्या 3,07,000 क्युसेक पाण्यामुळे उद्भवलेल्या पूर परिस्थितीमुळे गोदाकाठच्या अनेक घरात पाणी गेल्यामुळे घराची पडझड झाली. तोंडाशी आलेलं पीक पूर्णपणे वाया गेलं. शेतजमिनी खरडून गेल्या. अनेक विहिरी बाधित झाल्यानं शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं. शेतकरी हा हवालदिल झाला आहेत. मदतीसाठी शेतकऱ्यांच्या अपेक्षा शासनाकडे लागल्या असून परंतु सदरील झालेल्या नुकसानीचे पंचनामे करण्याचे लेखी आदेशच अद्याप आम्हाला मिळाले नसल्याचं पैठण तालुक्यातील मौजे नवगाव येथील कार्यरत असलेले ग्रामपंचायत अधिकारी MD Bhosale, ग्राम महसूल अधिकारी पल्लवी राऊत तसेच कृषी सहाय्यक अधिकारी मयुरी जाधव यांनी सांगितलंय. तसे आमच्या वरिष्ठांच्या तोंडी आदेशानं मी फक्त फळबागांच्याच नुकसानीचे पंचनामे करत असल्याचं कृषी सहाय्यक अधिकारी मयुरी जाधव यांनी सांगितलंय. तसेच ग्राम महसूल अधिकारी पल्लवी राऊत यांनी सांगितलं की सरसकट पीक नुकसानीचे पंचनामे सुरू आहेत, त्यामुळे त्या गावातच येत नाही किंवा फोन पण उचलत नाही. ग्रामपंचायत अधिकारी MD Bhosale यांनी असं सांगितलं की मी गावातील घराच्या पडझडीचे पंचनामे केले आहेत, त्यामुळे ते पण संपर्क क्षेत्राच्या बाहेर आहेत. अशा तिघांच्या तीन तऱ्हामुळे गावातील बाधित शेतकऱ्यांचे रोष त्यांच्यावर वाढत आहेत. नवगाव येथील शेतकऱ्यांनी तहसीलदार ज्योती पवार यांची भेट घेऊन निवेदन देऊन तातडीने पंचनामे करण्याची मागणी केली. परंतु इतर नुकसानीचे तातडीने पंचनामे करणे अत्यंत गरजेचं असल्याचे काँग्रेसचे पदाधिकारी व सामाजिक कार्यकर्ते अन्सार पठाण यांनी सांगितले. तरी पैठण तालुक्यातील इतर पंचनामे तात्काळ करून शेतीचे, घरांचे पंचनामे करून लवकरात लवकर मदत करावी, नसता तहसील कार्यालयावर मोठं आंदोलन करण्याचा इशारा पैठणचे माजी आमदार संजय भाऊ वाकचौरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण, काँग्रेस अल्पसंख्याकाचे तालुका अध्यक्ष मुख्तार पठाण, सोसायटीचे चेअरमन डॉक्टर सुरेश चौधरी यांनी दिलाय. प्रतिनिधी रईस मुला, बुलंद आवाज, नवगाव.